22 जुलै 1970चा दिवस होता. या दिवशी नागपुरातील एका ब्राह्मण कुटुंबाच्या घरी पाळणा हलला. सरिता फडणवीस यांच्या पोटी एक गोंडस मूल जन्माला आलं. गंगाधरराव फडणवीस यांनी आपल्याला पुत्ररत्नाची प्राप्ती झाल्याच्या आनंदात गावभर पेढे वाटले. पण तेव्हा या लहानग्या बाळाला पाहून कोणीही कल्पना सुद्धा केली नसेल की हेच पोर पुढे जाऊन अवघ्या महाराष्ट्राचं नेतृत्व करेल. तुमच्या लक्षात आलंच असेल, मी बोलते भाजपचे दिग्गज नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल. देवेंद्र फडणवीस म्हणजे विद्वत्ता आणि लोकप्रियतेचा मिलाप साधणारं एक दुर्मळ राजकीय व्यक्तिमत्व. मुळातच राजकारणाचं बिंड असलेल्या फडणवीसांना कायदा या क्षेत्राची प्रचंड आवड होती. पण अनावधानाने काही घडामोडी घडत गेल्या आणि फडणवीस ॲक्सिडेंटली राजकारणात आले. शरद पवारांनंतर ते राज्याचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. इतकेच नव्हे, महाराष्ट्र राज्याच्या 64 वर्षांच्या इतिहासात आजवर 20 वेगवेगळे मुख्यमंत्री होऊन गेले. मात्र सलग 5 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवणारे फडणवीस एकमेव सर्वात तरुण अवलिया आहेत. पण जे भल्या भल्या दैदिप्यमान नेत्यांनाही करता आलं नाही ते फडणवीसांनी कसं करून दाखवलं? महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सलग 5 वर्ष देवेंद्रजींनाच का भूषवता आलं, याचाच लेखाजोखा आम्ही या व्हिडिओत घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी श्वेता, आझाद मराठीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. या मराठी भाषिकांच्या स्वतंत्र राज्याचं पहिलं पहिलं मुख्यमंत्रीपद भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण यांच्याकडे देण्यात आलं. त्यांनी काही काळ मुख्यमंत्रीपद भूषवलं. पण चीनने केलेल्या आक्रमणामुळे 1961 ते 62 मध्ये यशवंतरावांना संरक्षण मंत्रीपदासाठी दिल्लीतून बोलावून आलं. त्यामुळे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद रिकामं झालं. त्यांच्यानंतर 1963 मध्ये विदर्भाचे वसंतराव नाईक मुख्यमंत्री बनले. त्यांनी सलग 2 विधानसभा जिंकत सुमारे 11 वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलं. पण वसंतराव यांच्यानंतर कोणताही मुख्यमंत्री सलग 5 वर्ष मुख्यमंत्री पदावर टिकू शकला नाही. वसंतराव नाईक यांच्यानंतर शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील, sharad pawar, अब्दुल अंतुले, शिवाजीराव निलंगेकर, मनोहर जोशी, विलासराव चव्हाण, नारायण राणे, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण यांसारखे मोठमोठे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. हे सगळे सरंजामी मराठा किंवा सरंजामी मातब्बर होते, परंतु यांच्यात कुणालाही सलग 5 वर्षे मुख्यमंत्रीपद भूषवता आलं नाही. मात्र विदर्भातील ब्राह्मण नेते 3.5% म्हणून हिनवले जाणारे देवेंद्र फडणवीस सलग 5 वर्षे मुख्यमंत्री म्हणून कार्यरत राहिले.
नेहमी असतील सरकार, पण महाराष्ट्राला त्यावेळी एका प्रशासकाची गरज होती. दिल्लीस्वारांच्या कृपेमुळे टिकणारे मुख्यमंत्री या सगळ्याला प्रशासकीय नेते कंटाळले होते. त्यामुळे कुठेतरी ही पोकळी भरून काढण्याचे काम फडणवीस यांनी केले. 2014 साली केंद्रात नरेंद्र मोदी सरकार उदयास आले. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपची सत्ता आली आणि कुणाच्याही ध्यानीमनी नसताना फडणवीसांच्या नावाची घोषणा झाली. त्यावेळी फडणवीस महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. ते ऑक्टोबर 2014 ते नोव्हेंबर 2019 अशी सलग 5 वर्षे मुख्यमंत्रीपदी कार्यरत राहिले. त्यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांचे सरकार आले, परंतु त्यांनाही सलग 5 वर्ष मुख्यमंत्री राहता आले नाही. फडणवीस हे सलग 5 वर्षे मुख्यमंत्रीपद भूषवणारे दुसरे नेते तर आहेतच, पण तुम्हाला माहीत आहे का, सर्वात कमी काळ मुख्यमंत्री असणारेही ते एकमेव नेते आहेत. परंतु यशवंतराव चव्हाण, sharad pawar, प्रमोद महाजन यांच्यानंतर दिल्लीच्या तख्तावर बसण्याचं कौशल्य फक्त देवेंद्र फडणवीसांमध्येच आहे, असं राजकीय तज्ज्ञ म्हणतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.